Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. विसाव्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेत सोलापूर केंद्रातून रंगसंवाद प्रतिष्ठान जुळे सोलापूर या संस्थेच्या फुलवा मधुर बहार या नाटकाला प्रथम पारितोषिक, तर संकल्प युथ फाउंडेशन सोलापूर या संस्थेच्या काश्मीर स्माईल या नाटकास द्वितीय पारितोषिक जाहीर झाल्याची घोषणा सांस्कृतिक कार्य संचालक श्री बिभीषण चौरे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. या दोन्ही बालनाटकांची अंतिम फेरीसाठीही निवड करण्यात आली आहे. विसाव्या महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धेत संकल्प युथ फाउंडेशन सोलापूरने सादर केलेल्या डॉक्टर सतीश साळुंखे लिखित, संध्या मरोड दिग्दर्शित काश्मीर स्माईल या बालनाटकाला सांघिक द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले आहे. त्याचबरोबर प्रकाश योजना प्रथम, नेपथ्य द्वितीय, रंगभूषा द्वितीय, दिग्दर्शन द्वितीय आणि स्त्री अभिनयासाठी प्रमाणपत्र अशी पारितोषिके मिळाली आहेत. हे बालनाट्य अंतिम फेरीत दाखल झाले आहे. याबद्दल जनशक्ती न्यूजशी बोलताना बालनाटकाचे संघप्रमुख गणेश सिंग मरोड यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
बालनाट्य स्पर्धा नुकतीच पार पडली, त्याचा रिझल्ट आलाय. सोलापूर केंद्रातून एकवीस नाटकं सादर झाली. त्यात अ, फुलवा मधुर बहार आणि कश्मीर स्माईल ही दोन नाटकं पहिल्या आणि दु दुसऱ्या नंबरावर आली आहेत. ही दोन्ही नाटकं अंतिमसाठी सिलेक्ट झाली आहेत. आमचं नाटक होतं कश्मीर स्माईल. मुळात कश्मीर स्माईल या नाटकावरून एक अंदाज आला असेल तुम्हाला की काश्मीर आणि काश्मीरच्या शिक्षण व्यवस्थेवर थोडंसं भाष्य करणारं हे नाटक होतं. तिथल्या समस्या शिक्षणाच्या, असं हे नाटक. संघप्रमुख म्हणून मी जरी असलो तरी या टीमच्या प्रत्येक बाजू या आमच्या संघाच्या महिलांनीच उचलल्या होत्या. याच्या दिग्दर्शिका होत्या संध्या मरोड. प्रकाश योजना, नेपथ्य, रंगभूषा, वेशभूषा या सगळ्या महिलांनीच केल्या होत्या. आठ ते दहा लहान मुलांचा चमू घेऊन यांनी सादरीकरण केलं आणि हे नाटक दुसरं आलं. अंतिम फेरीसाठी सिलेक्शन झालं या नाटकाचं.
अंतिम फेरीचं नाटक कुठं होणार आणि केव्हा होणार आहे?
शासनाकडून त्या तारखा आणि स्थळ अजून कळलेलं नाहीत. रिझल्ट कालच लागलेला आहे. एक पंधरा ते वीस दिवसात ते डिक्लेअर होईल.